नमस्कार, प्रबुद्ध भारतमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी रोहित जोगदंड. आज आपण आलेलो आहोत अमरावती या ठिकाणी लोकशाही गौरव महासभेसाठी. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर या सभेला मार्गदर्शन करणार आहेत. तर आपल्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक आहेत, तर ते कशासाठी आलेले आहेत या त्यांनाच्याशी आपण या सभेसंबंधित विचारणार आहोत. कुठून आलात बाबा?
आम्ही अकोला, अकोला जिल्हा, बार्शी टाकळी तालुका.
आ- बार्शी टाकलीहून आलात.
हा हा बा
कशासाठी आला तिकडे अमरावतीला?
हा, बाळासाहेबाच्या सभेला आलेलो आहोत.
बाळासाहेबांच्या सभेला?
हो हो, लोकसभासाठी.
तर लोकसभा.
हा,
हां, तर या सभेविषयी तुम्हाला काय वाटतं? बाळासाहेबांनी इंडिया
एकोणनव्वद पासून हो बाळासाहेबासोबत.
एकोणनव्वद पासून आहात तुम्ही.
हो,
हां, तर Congress Congress
सोबत युती केल्यावर, काँग्रेसने युती केली त्यावेळेस दोन वेळ बाळासाहेब खासदार झाले. त्याच्यानंतर काँग्रेसने युती केली नाही म्हणून काँग्रेसही पडली आणि हेही पडलं. आजही बी काँग्रेसनं युती करायलाच पाहिजे बाळासाहेबासोबत, नाही तर महाराष्ट्रातून येणे शक्य नाही.
पण काँग्रेसवाले तर बाळासाहेबांना सोबत घेतच नाहीये, त्याच्याबद्दल काय सांगाल?
त्याचं काय, हां, ते बाळासाहेबासोबत त्याला घ्यावं लागेल काँग्रेसवाल्यांना, घेतल्याशिवाय पर्याय नाही. जर Congress वाचवायची असेल तर बाळासाहेबाला सोबत घ्यावं लागेल.
बाळासाहेबांनी तसा पत्रव्यवहार केला होता, पत्र पाठवलं होतं की सोबत.
व्यवहार केला, राहुल गांधीसोबत बोलले बाळासाहेब, पत्रव्यवहार केला, परंतु जे त्यांचं तडजोड आहे ते तडजोड अजून बसलेलं नाही. बाळासाहेबासोबत तडजोड केल्याशिवाय महाराष्ट्रात Congress येऊ शकत नाही. काँग्रेसनं तडजोड केलीच पाहिजे असं आपलं मत आहे.
तुम्हाला काय वाटतं, वंचितचं पारडं किती जड आहे महाराष्ट्रामध्ये?
भरपूर आहे, भरपूर ताकद आहे वंचित बहुजन महाआघाडीचं आणि ते ताकदीच्या जोरावर बाळासाहेबांनी कधीही माघार घेऊ नये आणि तडजोड केल्यावर त्यांनी हे करा, जर तडजोड नाही केली तर काँग्रेसवाल्याचा हार निश्चित आहे.
पण बाळासाहेब ब- प्रत्येक वेळेस म्हणताय काँग्रेसला की तुम्हाला जर भाजपला हरवायचं असेल तर वंचितला घ्यायला पाहिजे, तसा पत्रव्यवहारही केला, तर काँग्रेसला काय अडचण आहे, तुम्हाला काय वाटतं?
काँग्रेसला आता त्यांनी व वरच्या जागा वाटाबद्दल तडजोड तडजोड चालू आहे. तडजोड झाल्यानंतर ते निश्चित युती करतील असं मला वाटतं.